कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
आज सर्वांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा दिवस अशासाठी सुद्धा आहे की आज सकाळीच ज्या सिंधुदुर्ग किल्ल्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, तिथं तेजाने उभा राहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो काही अपघाताने क्षतिग्रस्त झालेला होता, त्याचे आज भूमिपूजन आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते झालेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एक असे राजे होते की ज्यांनी नाविक दलाची स्थापना करणारे पहिले राजे हे छत्रपती शिवाजी महाराज होते. जो समुद्रावर राज्य करेल तो जगावर राज्य करेल हे तत्त्व त्यांनी स्वतः अंगीकारलं आणि त्याच्यामुळे पोर्तुगीज असतील, ब्रिटिश असतील, डच असतील, सर्व लोक ज्याला महाराजांचा राज्याभिषेक झाला त्याला त्या ठिकाणी लीन झाले, कारण त्यांना माहिती होतं की आपल्याला इथं येण्यापासून कोण अडवू शकत असतील तर ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना ज्ञात आहे की भारताचा बादशाह हा महाराष्ट्रामध्ये आला छत्रपती शिवाजी महाराजांना हरवण्यासाठी, परंतु त्याची कबर ही महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झाली, हा इतिहास आहे. जो बलवान देश आहे ते अमेरिका समजले जाते आणि अमेरिकेने 20 वर्ष व्हिएतनामशी युद्ध केलं, परंतु व्हिएतनाम जिंकू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे अमेरिकेला आपल्या फौजा मागे घ्यायला लागल्या. आणि व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष ज्यावेळेला भारताच्या भेटीला आले त्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला कुठे जायचं आहे भारतामध्ये, त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की मला रायगडला जायचं आहे. ते रायगडला गेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोर ते नतमस्तक झाले आणि ज्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही असं का केलं, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की जे गुरिला वॉर मी अमेरिकेच्या विरुद्ध लढलो त्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. गनिमी कावा त्यांनी संपूर्ण जगाला शिकवला. म्हणून अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि त्यांची शिवजयंती स्थापन करत असताना अतिशय सुंदर अशी रॅली या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि इतर अनेक संघटनांच्या माध्यमातून आज करण्यात आली.
हिंदू समाजाचा जन्मदर दुर्दैवाने 1.9% आत आलाय. आज आम्हाला करिअर करायचंय. करिअर करण्यामुळे आज केवळ पैसा एवढा एकच उपभोगाचा केंद्रबिंदू डोळ्यासमोर ठेवल्यामुळे हिंदू समाजातल्या तरुण तरुणींची वय अधिकाधिक खाली वाढत चालली आहे. त्याचे भविष्यातले अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. हिंदू समाजाची पुढची पिढी अधिकाधिक अशक्त होत चालली आहे. आपण शिवछत्रपतींचं चरित्र डोळ्यासमोर ठेवत असताना आपण हा संकल्प करूयात का? हम दो हमारे कम से कम तीन.
किमान 3. एक आम्हाला सैन्यात द्यावं लागेल, सैन्यात द्यावी लागेल. एक आम्हाला संसाराला द्यावं लागेल, संसाराला द्यावी लागेल. एक आम्हाला समाजाला द्यावा लागेल, समाजाला द्यावी लागेल. हे सगळं घडणार कसं? आम्ही फक्त उपभोग घेणार. आमचं वय, आमचं तारुण्य जोपर्यंत तोपर्यंत उपभोग घेणार, ते झाल्यानंतर आम्ही आमचे एकटे मरणार. मग या सगळ्या याच्यामध्ये हिंदू समाजाची जी शक्ती आहे त्या कुटुंब व्यवस्थेला काय अर्थ उरतो? आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, एका सर्वेनुसार या देशात 16 करोड जनसंख्या ही जवळपास ड्रग, दारू अशा सगळ्या नशांमध्ये गेलेली आहे. पाकिस्तानापासून, अफगाणिस्तानापासून आपल्या भारतामध्ये ड्रग्ज येत आहे आणि समाज त्याला आहारी पडत चाललाय. बालकांमध्ये त्याचं प्रमाण सगळ्यात मोठ्या प्रमाणात आहे. आमचं एका श्रीमंत घरामध्ये मुलाकडे लक्ष नाहीये, त्याच्या करिअरकडे, त्याला आम्ही किती इन्व्हेस्टमेंट देतो याच्याकडे लक्ष आहे आणि त्याचा दुष्परिणाम हळूहळू पुढची पिढी आमच्या धर्मापासून बाजूला होत चालली आहे. एक अनुभव असा आला की एक लव जिहादचं प्रकरण घडलं आणि आपले कार्यकर्ते गेले ते प्रकरण सोडवायला. खूप श्रीमंत घर, खूप श्रीमंत मोठं घर, आणि त्या मुलीला त्यांनी विचारलं की का ग बाई तू, म्हणजे तो कोणतरी 40 वर्षाचा, काय त्याचा चेहरा, आणि तुला का आवडला? ते म्हणे नाही तसं नाही, मला माझ्या घरच्यांनी कधी धर्म काय हे सांगितलं नाही, हिंदू धर्म, कधी रामाची कथा सांगितली नाही, कधी कृष्णाची कथा, त्यांनी मात्र त्यांचं मला सगळं सांगितलं आणि मला ते खरं वाटायला सुरुवात झाली. आता चूक माझी का माझ्या घरच्यांची आहे सांगा?
मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नागरिक असल्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून कुलकर्णीजींनी मांडलेली माहिती, या माहितीचा आपण सगळ्या जणांनी दखल घ्यावी, बोध घ्यावा आणि सावंतवाडीकरांनी तर मुद्दामून बोध घ्यावा. त्याच्या मागची कारणं आहेत. आज आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची जयंती आज साजरी करतो आणि जसा त्यांनी उल्लेख केला की चारही बाजूने एवढाच एक प्रयत्न सुरू आहे की शिवराय हे सगळ्यांचेच राजे होते, सेक्युलर राजे होते, हे आपल्या डोक्यामध्ये टाकण्याचा फार मोठा एक षडयंत्र आपल्या आजूबाजू सुरू आहे.
आपण मुळामध्ये काही गोष्टी समजल्या पाहिजे, डोक्यामध्ये बांधून ठेवल्या पाहिजे की ज्या राजाला आपण आपला दैवत मानतो त्यांनी स्वराज्य का उभं केलं, नेमकं इस्लामिक आक्रमण काय होतं, आपली मंदिरं कशी तोडली जात होती, आपल्या माता भगिनींची आबरू कशी लुटली जात होती, गोहत्या सर्रास पद्धतीने कशा सुरू होत्या आणि या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, हिंदू धर्म टिकला पाहिजे. म्हणूनच छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि ते हिंदूंचं राज्य म्हणून आपल्यासाठी पुढे आणलेलं आहे. हिंदूंचं राज्य म्हणून, इकडे तिकडे काय नाही. अरे जो लढा त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्याच्या प्रवासामध्ये दिला तो इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात होता. ज्या ज्या मुघलांच्या विरोधात ते लढले, मिर्झा राजा जयसिंग सोडले, ते पण मुघलांनीच पाठवलेले, बाकी सगळेचे सगळे खान वीण हे असेच होते. मग नेमकं शिवरायांच्या बद्दल हा जो काय अपप्रचार सुरू आहे, स्वतःची दुकानं चालवण्यासाठी, हिंदूंना दाबण्यासाठी, याबद्दल हिंदू समाजाने आणि आपण सगळ्या जणांनी दखल घेतली पाहिजे. शेवटी आपल्या राजाची प्रतिमाच अगर खराब करण्याचा प्रयत्न होत असेल, आपल्या राजाचा इतिहासच पुसण्याचा अगर षडयंत्र रचले जात असेल, तर ज्या राजाचा आपण दैवत मानतो, ज्या राजाचा उल्लेख केल्याशिवाय आपल्या कोणाच्याही आयुष्याचा एक दिवस जात नाही, त्या राजाची जेव्हा इतिहास पुसण्याची कोण हिंमत करत असेल तर तेव्हा तेव्हा हिंदू समाजाने कडवट भूमिका घ्यायलाच पद्धतीने लागते, घ्यायलाच लागेल. ही अशी भूमिका आजच्या दिवसात तरी आपण विचार करून या कार्यक्रमातून गेलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.